मित्रांनो, सध्या परिस्थिती अतिशय बिकट आहे. पैशासाठी कोण काय करेल सांगता येत नाही. आता ही बातमी पहा. फसवणूक झालेल्यांचा सी बी आय घेणार शोध. ही बातमी आहे नीट परीक्षेबाबतची. अहो, नीटसारख्या महत्त्वाच्या परीक्षेच्या माध्यमातून अगदी चांगले लोक शो शोधायचे, त्यांना नोकऱ्या द्यायच्या आणि देशाचा कारभार सुधारायचा. पण याच ठिकाणी जर असे घोटाळे होत असतील तर देशाचा कारभार कसा सुधारणार? अहो, जिथं देशाच्या कारभारामध्ये असे खेळखंडोबा होतो तिथे आपण कसं काय चांगल्या येणाऱ्या दिवसाची अपेक्षा करू शकू? अतिशय चिंताजनक बाब, अतिशय चिंताजनक बाब. पैशासाठी काही, पैशासाठी काही. आणि पैसे कशाकरता? भोगवादासाठी. जेवढे काही भोग उपलब्ध आहेत ते भोगणे. अहो, भोगा, पण त्याचे जे परिणाम आहेत म्हातारपणी दिसतात. म्हणून तुम्ही हा भोगवाद सोडा आणि त्यागवाद अंगीकारा. मायसेल्फ Ramdas Khandagde.